पण आमची ही जी धमाल भट्टी जमली होती, एक एक कुटुंबच आमचं घडलं होतं तिकडे आणि त्यामुळे कोणीच कोणाला त्याची उणीव भासू दिली नाही.
बरोबर बरोबर.
आणि आम्ही प म्हणजे पहिल्यांदा मी घराबाहेर दिवाळी साजरी केली आणि पंचकच्या सेटवरची जी दिवाळी होती ती अविस्मरणीय दिवाळी असेल.
हा, क्या बात. नमस्कार, मी नितीन मोरे, letsupp मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. येत्या नवीन वर्षामध्ये खरंच भारी आणि दमदार असा चित्रपट आपल्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे, पंचक नावाचा. आणि त्या चित्रपटातला गोड कलाकार आणि माझा फेवरेट आदिनाथ दादा माझ्यासोबत. दादा, कसा आहेस तू?
मस्त आहे, तू कसा आहेस?
मी सुद्धा मस्त. दादा, सगळ्यात आधी तुला प्रश्न विचारतो, एक श्रद्धा अंधश्रद्धा अशी माझ्या कानावर पडली की शूट संपायचं तेव्हा
तू म्हणालास गंभीर विषय असं म्हणालास तू मगाशी, आता दमदार गंभीर का म्हणतोय मी असं विचार करतो.
दमदार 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 तर दमदार तर असं एक अशी अंधश्रद्धा श्रद्धा माझ्या कानावर पडली की शूट झाल्यानंतर आनंद इंगळे या कलाकाराच्या रूम मध्ये खूप भारी अशी मैफिल जमायची.
<laughs>
काय आहे नेमका तो किस्सा? कारण का प्रत्येक कलाकार सांगतोयच आहे, पण पाहिजे तसा मोकळा होत नाही. तर काय सांगशील, काय आहे तो किस्सा नेमका?
हे बघ, ही टीम दिसते तुला, हे सगळे दिग्गज कलावंत, सगळे रुळलेले कलाकार, एक धमाल, सगळी धमाल व्यक्तिमत्व आहे सगळे.
हा, हो होय होय, अगदीच अगदीच अगदीच.
अंड्या इंगळे, सतीश काका, दिलीप काका, भारतीताई, सगळे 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 तेजश्री, नंदिता, हे सगळे जेव्हा एकत्र येतात तेव्हा जी महफिल रंगत असेल ती कुठे रंगत असणार?
हम्म. हा,
कुठल्या तरी रूममध्ये.
बट रूम मध्येच.
आणि अर्थात आमचे कॅप्टन कोण, मैफिलीचे कॅप्टन कोण?
होय.
अंड्या इंगळे.
हा
<laughs> तर त्यामुळे पॅकअप झालं की रोज संध्याकाळी आम्ही सगळे एकत्र जेवायचो.
हम्म.
तर आम्ही आनंदच्या रूममध्ये जाऊन आम्ही जेवायचो आणि तिकडे धमाल मस्ती करायचो, गप्पा मारायचो.
हा, क्या बात है.
कधी कधी कविता कवितांची मैफिल असायची, कधी कधी गाण्यांची मैफिल असायची.
हा, क्या बात है.
तर म्हणजे खरंच मेजवानी होती, फक्त जेवणाची नाही तर कलेची पण.
हा, बाकीच्या कलेचे सुद्धा. बरं दादा, एक मला असं सुद्धा कळालंय की दिवाळीचा खूप सुंदर किस्सा आहे जो भारती त्याने तुमच्या सगळ्यांसाठी केलेला, आणि त्यातल्या त्यात भारती म्हणजे अन्नपूर्णा अशी आहेच ताई ती, आणि तुम्ही सुद्धा सगळे खवय्ये.
येस,
काय सांगशील, काय घडलेलं नेमकं त्या दिवशी?
माझ्यासाठी पहिल्यांदा मी घरापासून लांब होतो दिवाळीत.
हम्म. हम्म. दिवाळीला. हा,
पहिल्यांदा मी दिवाळीत शूटिंग करत होतो. मी खाण्याचा शौकीन आहे आणि माझ्या आईच्या हातचा फराळ मला लागतोच, पण त्या वर्षी ते जमलं नाही आणि मला टेन्शन आलं की कसं होणार, दिवाळीत शूटिंग करतोय आपण, पण work is work and work is priority always.
होय होय. हा. हम्म.
तर पण आमची ही जी धमाल भट्टी जमली होती, एक एक कुटुंबच आमचं घडलं होतं तिकडे आणि त्यामुळे कोणीच कोणाला त्याची उणीव भासू दिली नाही.
बरोबर.
आणि आम्ही प म्हणजे पहिल्यांदा मी घराबाहेर दिवाळी साजरी केली आणि पंचकच्या सेटवरची जी दिवाळी होती ती अविस्मरणीय दिवाळी असेल.
हा, क्या बात आहे.
मला आठवते, असे किस्से आठवतात, मी आणि अंड्या आम्ही स्वयंपाकघरात जाऊन काहीतरी जेवण बनवतोय सगळ्यांसाठी.
हा हा,
मग भारतीताईंनी मुंबईवरून फराळ मागवलेला, सगळ्यांनी काही ना काहीतरी, सगळे काही ना काहीतरी घेऊन आले होते.
अगदीच
आमचे निर्माते पण आले होते काहीतरी घेऊन, माधुरी दीक्षित आणि डॉक्टर ते पण आले होते दिवाळी साजरी करायला आमच्यासोबत. तर ती एक वेगळीच दिवाळी साजरी झाली आणि शब्दात सांगता येणार नाही.
शब्दामध्ये सांगता पण येणार नाही असं. हा, कारण का ती जेव्हा ती ती मेमरी असते ती तेव्हाची असते.
हो, अगदी अगदी.
पण दादा, तुला एक शेवटचा प्रश्न विचारायला आवडेल, वेळेच्या अभावी आपण थोडं थांबतोय. एक प्रेक्षक म्हणून आणि एक कलाकार म्हणून पंचक या विषयाकडे तुझा दृष्टिकोन कसा आहे आणि तू कशा पद्धतीने बघतोयस?
वेल, मी पंचक ही एक धमाल मनोरंजन, निखळ मनोरंजन करणारी फिल्म आहे.
अगदीच अगदीच
सगळ्यांना प्रश्न पडला असेल की सगळे विचारतात पंचक म्हणजे पंचक म्हणजे, बऱ्याच लोकांना माहीत नाही पंचकचा अर्थ काय. तर कधी कधी असं घडतं की एखादी एखाद्या व्यक्तीचा मृत्यू घड झाल्यावर ज्योतिषी येतो आणि पंचांग बघतो आणि जर तो म्हणाला की अरे बापरे तुमच्या घरात पंचांग पंचक लागलाय, आता पंचक लागले म्हणजे तर अशी एक संभवता असते की त्या मृत्यूनंतर लागोपाठ पाच मृत्यू त्याच घरात घडू शकतात वर्षभरात, आणि त्यामुळे भीतीचा एक भीतीची हा भीतीचं वातावरण निर्माण होतं.
होणारच. हा हा, वातावरण हो होय,
तर अशी परिस्थिती आणि असं भीतीचं वातावरण एका कोकणातल्या सावंतवाडीतल्या घरात निर्माण होतं ह्या कुटुंबात, आणि त्यात माझं जे पात्र आहे त्याचा दृष्टिकोन इतका वेगळा असतो आणि त्या वेगळ्या दृष्टिकोनामुळे जी भीतीची सर्कस घडते त्या घरात आणि कॉमेडीचा जो कल्लोळ घडतो तो आहे पंचक हा चित्रपट.
बरोबर. हा, क्या बात, क्या बात. नाही, खरंच खूप भारी वाटतंय. तुर्तास वेळेच्या अभावी इकडे थांबूया आपण, पण जाता आता खरंच खूप धन्यवाद letsup marathi सोबत गप्पा मारल्याबद्दल.
Thank you.